नमस्ते.
नाही, विजय त्यांचाच आहे, तुमचाच आहे. हा.
तुमचे आशीर्वाद.
आमचं गाव 100% राहणार आहे.
नाही नाही, तुमच्या भागातले लोक लय म्हणतात सुनीताताई बोराडे आम्ही ओळखीत नाही, पण आम्हीच माईलांडीला ओळखीत नाही. कोणी माईलांडी?
ते तुम्ही माहिती द्या.
नाही नाही, मी तेच म्हणतो, कोणी माईलांडी? तुम्ही जसे सुनीताताईला ओळखत नाहीत ना, मग तसं आम्ही पण ओळखत नाही. कोण माईलांडी, कोण देवराम लांडी? हा, स्वतःला त्यांना सत्ता फक्त पाहिजे काय स्वतःच्या राजकारणासाठी. सगळं त्यांनी काय केलंय, सगळं घरातल्या घरातच केलंय त्यांनी. हा, आणि पहिली गोष्ट मुद्दा असा आहे, ज्यावेळेस झेडपी अध्यक्ष देवराम लांडे होते त्यावेळेस त्यांनी काय केले, फक्त पिकअप शेड बांधली,
आमचा रस्ता करताना
साधा रस्ता करता आला नाही त्यांना, नुसते पिकअप शेड बांधून ते त्याची परिस्थिती बघा आता. कोणी एक दिवस आम्ही असं त्यांना भेटायला गेलो का हे पिकअप शेड नाही नाही ह्या गावात कोणी आदिवासी नाही. अरे तू आदिवासींसाठी कामं करणार का? तसं आम्ही सुनीताताईला आदिवासी म्हणून नाही, एकतर काम करणारे म्हणून त्यांना मतदान करणारे. कोण देवराम लांडे, कोण माई लांडे?